कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात सध्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात राजकीय संघर्ष पेटलाय. मंत्री अदिती तटकरे यांच्या बालेकिल्ला मानला जाणाऱ्या श्रीवर्धनमध्ये शिवसेनेनं नगराध्यक्षपदासह नगरपंचायतचे तब्बल एकोणीस नगरसेवक उमेदवार रिंगणात उतरवून राष्ट्रवादी काँग्रेसला थेट आव्हान दिलंय. त्यामुळे आता या मतदारसंघात शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अशी जोरदार आणि प्रतिष्ठेची लढत पाहायला मिळणार आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि तटकरे कुटुंबियांवर गंभीर आरोप करत थेट हल्लाबोल केला. या निवडणुकीमुळे रायगडमध्ये पुन्हा एकदा जुनी राजकीय कटुता आणि संघर्ष समोर आलाय. येत्या काही दिवसात श्रीवर्धनमध्ये कोण बाजी मारतं आणि कुणाचा झेंडा फडकतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरत आहे.
श्रीवर्धन नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये या ठिकाणी आम्ही शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून आदरणीय भरतशेठ गोगावले यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्ही नगराध्यक्ष व नगरसेवकांचे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. ह्या वेळेला श्रीवर्धन नगरपालिकेमध्ये लोकांना परिवर्तन पाहिजे आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी लोकांची जी इच्छा आहे या ठिकाणी परिवर्तन व्हावा. गेले अनेक वर्ष तटकरे कुटुंबांकडे सत्ता आहे, परंतु या ठिकाणी श्रीवर्धनमध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. या ठिकाणी जी कामं झालीत ती अत्यंत निकृष्ट दर्जाची आहेत. या ठिकाणी श्रीवर्धन बँकेचा या ठिकाणी घोटाळा झाला होता, तो अद्यापपर्यंत पूर्ण झालेला नाही. अशा प्रकारे अनेक अडचणी आहेत. आणि कालच सुनील तटकरे यांनी महाडमध्ये आवाहन केलं भरत गोगावलेंना की आम्ही या ठिकाणी फिरलो, परंतु आम्हाला भिंगाने किंवा आम्हाला या ठिकाणी दुर्बिणीने आम्हाला विकास पाहावा लागत आहेत. त्याचप्रमाणे इथं सुद्धा आम्ही गेले चार दिवस फिरतोय आणि या ठिकाणी आम्हाला सुद्धा या ठिकाणी केलेला विकास शोधावा लागतोय, बघावा लागतोय. आणि म्हणूनच केवळ घोषणा ते करतात, परंतु खऱ्या अर्थाने विकास त्याच्या ठेकेदार झालेला आहे, जनतेचा झालेला नाही. जनता फार नाराज आहे, जनतेला परिवर्तन पाहिजे. आणि या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आदरणीय भरत गोगावले यांच्या माध्यमातून या ठिकाणी परिवर्तन होईल अशी आम्हाला खात्री आहे. आणि त्या पद्धतीने आम्ही उमेदवार उभे केलेत आणि त्या आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही परिवर्तन घडल्याशिवाय इथे गप्प बसणार नाही.